तुम्ही जर नवशिके किंवा बॅचलर असाल तर तुमच्यासाठी ही रेसिपी खूप उपयोगी ठरणार आहे. कधीकधी स्वयंपाक करण्याचा खूप कंटाळा येतो तेव्हा अशा वेळेस तुम्ही ही दाल भात रेसिपी नक्की ट्राय करू शकता. दाल चवीला खूपच अप्रतिम होते आणि अशी गरमागरम दाल भाताबरोबर खूपच मस्त लागते. नमस्कार, मी स्वाती आणि आज आपण दालची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी मिक्स डाळ घेतलेली आहे. तर यामध्ये मूग डाळ, मसूर डाळ आणि तूर डाळ या तिन्ही डाळी समप्रमाणात मिक्स आहेत. जर तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर यामधून तुम्ही तूर डाळ स्किप करू शकता आणि फक्त मूग डाळ किंवा मसूर डाळ वापरू शकता. बऱ्याच वेळा असं होतं ना की आपण तूर डाळ आणि मूग डाळ जास्त प्रमाणात वापरतो भाजीसाठी, पण मसूर डाळ खूप कमी प्रमाणात वापरली जाते. तर असं होऊ नये यासाठी मी नेहमी घरामध्ये तिन्ही डाळी अशा प्रकारे मिक्स करून ठेवते आणि याचाच वापर मी आमटीसाठी किंवा दाल बनवण्यासाठी करत असते. तर आता हे मी कुकरच्या डब्यात घालते आणि कुकरला शिजवून घेणार आहे. तर या शिजवून घेताना त्यामध्ये फक्त पाणी घालायचं आणि कुकरला तुम्ही डाळ शिजवताना त्याचबरोबर भात देखील शिजवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे एका डब्यामध्ये मी डाळ शिजवून घेतली आहे. डाळमध्ये फक्त पाणी घालून शिजवलं आहे, त्यामध्ये तेल, हळद, मीठ काहीसुद्धा घातलेलं नाही. तर गॅसवर कढई ठेवली आहे. कढई गरम करून घ्यायची आहे. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये 5 ते 6 छोटे चमचे तेल घालायचं आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा बारीक मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. दोन्हीही चांगले तडतडले की यामध्ये आपण थोडीशी हिंग पावडर घालू. आता यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये चेचून घेतल्या आहेत, ते देखील यामध्ये आपण मिक्स करून घेतले आहेत. 8 ते 10 कढीपत्ता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो देखील आपण यामध्ये आता मिक्स करणार आहोत. गॅसची फ्लेम मोठी ठेवूनच ही पूर्ण प्रोसेस करायची आहे. कांदा मिक्स केल्यानंतर ते तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो तो देखील बारीक चिरून घेतला आहे, तो देखील आपण यामध्ये आता मिक्स केला आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवून ही सर्व प्रोसेस करायची आहे, त्यामुळे भाजीला एक छान अशी मस्त टेस्ट येते. तर हे मिक्स करून घेऊ. टोमॅटो आणि कांदा पटकन सॉफ्ट होण्यासाठी आता आपण यामध्ये अर्धा चमचे मिठाचा वापर करणार आहोत. भाजीसाठी जितकं मीठ आवश्यक आहे तितकं मीठ आता मी यामध्ये घालत आहे. जर तुम्हाला मिठाचा अंदाज येत नसेल तर तुम्ही कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी फक्त यामध्ये 2 चिमूटभर मीठ टाकलात तरी देखील चालेल. त्यामुळे काय होईल, कांदा आणि टोमॅटो पटकन सॉफ्ट होतील आणि जेव्हा तुमची नंतर भाजी तयार होईल त्यावेळेस तुम्ही त्यामध्ये मीठ ॲड केलं तरी देखील चालू शकतं. तर अशा प्रकारे कांदा आणि टोमॅटो थोडंसं सॉफ्ट झाल्यानंतर यामध्ये आपण घरातले फक्त बेसिक 2 मसाल्यांचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळद आणि 1 चमचा वरखी आणखी थोडंसं इथे तिखट आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. 1 चमचा तिखट घातलेला आहे, आणखी वरती थोडंसं ॲड केलं आहे. आता हे मिक्स करून घेऊ.
गॅसची फ्लेम आता मोठीच आहे आणि मोठ्या आचेवरतीच आपण ही सर्व प्रोसेस करत आहोत. याला मिक्स केल्यानंतर कुकरच्या भांड्यामध्ये जी डाळ मी शिजवून घेतली होती त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. ती डाळ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करते आणि आत्ता आपण या तयार झालेल्या फोडणीमध्ये डाळ घालणार आहोत. फोडणी अगदी कडकडीत बसणं खूप महत्त्वाचं आहे. आता यामध्ये आपण डाळ घालून घेऊ आणि फोडणीतून मस्त असा चर्र करून आवाज आला पाहिजे, त्यामुळे फोडणी अगदी परफेक्ट झाली आहे हे लक्षात येतं. तर आता हे आणखी अर्धा ग्लास मी यामध्ये पाणी ॲड करणार आहे आणि मग नंतर व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊ. तर तुम्ही म्हणत असाल मी याला आमटी म्हणायचं सोडून दाल का म्हणते आहे, कारण दाल ही थोडीशी घट्ट असते आणि आमटी पातळ असते. जेव्हाही कधी मला स्वयंपाक करण्याचा कंटाळा आला तर मी घरी जेव्हा विचारते या स्वयंपाक काय करायचं, तर सगळ्यांचं एकच उत्तर असतं की दाल भात कर. कारण जेव्हा आपण दाल करणार असतो तेव्हा ती थोडीशी दाटसर असते. आमटीसाठी आपल्याला इतकी डाळ शिजवावी लागत नाही, तर त्यासाठी स्पेसिफिक सांगितलं जातं की आम्हाला दाल भात खायचा आहे. तर अशा प्रकारे मी यामध्ये अर्धा ग्लास पाणी मिक्स केलेलं आहे. मोठ्या आचेवरतीच गॅसची फ्लेम चालू आहे. याला छान 2 ते 3 उकळी येऊ द्यायचे आहेत. आता याच्यावरती आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ आणि ही दाल शिळ्या भाकरीबरोबर देखील खूपच मस्त लागते. शिळी भाकरी घ्यायची आणि त्याच्यावर मस्त ही गरमागरम दाल घालायची आणि त्याबरोबर कांदा घ्यायचा खायला, खूपच अप्रतिम लागतं. फक्त दाल गरमागरम असली पाहिजे. आता यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. ही दाल तुम्ही नक्की ट्राय करून बघा, घरात सर्वांना खूपच आवडेल. जर तुम्ही एकदा बनवलात तर नेहमी तुम्हालाच ही दाल बनवण्यात सांगण्यात येईल, इतकी छान ही टेस्टला अप्रतिम होते. तर याला 2 ते 3 उकळी येऊ द्यायचं आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि अशा प्रकारे आपली ही गरमागरम दाल रेडी झाली आहे. आता आपण काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये भात घालून घेते आणि भातावरती गरमागरम ही दाल सर्व करायची आहे. आता तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतकी मस्त ही दाल दिसत आहे आणि टेस्टला देखील खूपच अप्रतिम होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण कोणत्याही मसाल्यांचा वापर केला नाही, जसे की गरम मसाले, कोणत्याही एक्स्ट्रा मसाल्यांचा वापर न करता देखील ही दाल टेस्टला खूपच अप्रतिम होते. आता व्हिडिओमध्ये दाखवत आहे अशा प्रमाणे गरम गरम भातावरती गरम गरम दाल घालून घ्यायची आहे, त्याच्यावरती तूप घालायचं आहे आणि इथे मी कांदा लांब चिरून घेतला आहे, त्याच्यामध्ये दही, थोडंसं मीठ आणि कोथिंबीर मिक्स करून घेतलेलं आहे, त्याचबरोबर लोणचं घेतलेलं आहे. बघा तुम्हाला देखील भूक लागली असेल ना तर नक्कीच ही दाल ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूपच आवडेल. आणि रेसिपी कशी वाटली ते कॉमेंट करून मला नक्कीच सांगा. त्याचबरोबर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. परत भेटू पुढील रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.